नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. सकाळी खूप आभाळ आलं होतं, जसं आज खूप पाऊस पडेल असं वाटलं. तर आज आहे श्रावण महिन्यातला पाचवा सोमवार आणि त्याचबरोबर बैलपोळा. तर बैलपोळ्यांच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पोळ्याचा सण म्हटलं तर शेतकऱ्यांसाठी खूप मोठा सण असतो, दिवाळीसारखा. तर बैलपोळ्याच्या दिवशी आमच्याकडे दारात पळशाच्या पानाचे मोठे मोठे फांदे ठेवले जातात, त्याला आम्ही मेढ्या म्हणतो. त्याची पूजा केली जाते, पाण्याने धुवून हळद कुंकू लावलं जाते आणि एक बेलाचं पान आणि फूल त्याला बांधलं जाते. मी इकडे धोप्याचे पान तोडत होती, धोप्याचे वडे बनवण्यासाठी. या पानाला खूप वेगवेगळे नाव आहे, तर आम्ही धोप्याचे पानं म्हणतो. तुम्ही काय म्हणता त्याला मला कमेंट करून नक्की सांगा. खूप पाऊस आला आज, ढगफुटी पाऊस म्हणतो तसा पाऊस पडला आज. खूप आभाळ गरजत होतं, विजा पण चमकत होत्या, पाऊस बाहेर पडत होता, पण छत्री खोलून आम्ही अंदर बसलो होतो. अनन्या म्हणे छत्री उघडून दे, पावसात आपण भिजून जाऊ. आई तू पण ये म्हणे छत्रीत. आम्ही असा पावसाचा आनंद घेतला घरामध्ये छत्री उघडून. त्यानंतर पुरण शिजवायचं होतं, तर आत्याला म्हटलं तुम्ही पुरण शिजवायला ठेवा, मी व्हिडिओ काढते. तर त्यांनीच दागी धुवून पुरण शिजवायला ठेवलं. त्यानंतर त्यात साखर टाकली, मीठ टाकून आणखीन शिजवून घेतलं छान पुरण, त्यामुळे छान चव येते मीठ टाकल्यानं. त्यानंतर पुरण यंत्रामध्ये आत्यानं पुरण बारीक केलं. अनन्या बघा कशी बघत होती, म्हणत होती काय करत आहे, खूप विचारपूस करते ती. पुरणाच्या कुकरचं पाणी उतू जाते गॅसवर, तर बघा किती भरून जाते ते. तर ते सफा करून घेतलं मी आधी, ओलं ओलं असल्यामुळे चांगलं लवकर पुसलं जाते. गॅस पुसून झाल्यावर संध्याकाळचा चहा मांडला मी, सर्वाला चहा देऊन दिला. नंतर संध्याकाळचा स्वयंपाक करायचा होता, तर आम्ही दोघींनी संध्याकाळचा स्वयंपाक केला. बघा अनन्याच्या बाबाने शूटिंग केली आमच्या दोघीची आज. नेहमी तूच करते म्हणे, आज मी करणार म्हणे दोघीला. देवासाठी नैवेद्य तयार करून घेतला मी आधी. नंतर आत्याला म्हटलं सर्वांना तुमच्या हातची पुरणाची पोळी दाखवा करताना. तर पुरणाच्या पोळीला लावण्यासाठी आम्ही मैदा भिजवून घेतला. खूप छान पोळी बनते, तुटत नाही मग. तर आत्याला म्हटलं एक पोळी बनवून दाखवा तुमच्या हातची. तर त्यांनी पोळी बनवून दाखवली. खूप छान पोळी बनवतात ते, पतल्या पतल्या. तर त्यांना म्हटलं एक पोळी बनवून दाखवा. मैद्याच्या हुंड्याची पाती लाटून घेतली त्यांनी छान. त्यानंतर त्यात पुरण भरणार ते. बघा कसे पुरण भरतात, कसे हुंडा तयार केला त्यांनी पुरणाचा. पुरण बाहेर निघाला नाही पाहिजे म्हणून हुंडाचं तोंड बंद केलं त्यांनी. नंतर त्यांनी हातावर थोडं दाबून नंतर थोडं त्याला ला लाटून घेईल ते छान पतले पतले. अनन्याच्या बाबाला खूप आवडते त्यांच्या हातची पोळी. नंतर ताव्याला तूप लावून घेतलं त्यांनी, त्यावर पोळी टाकणार ते हळूच. त्यांनी शिकवली मला पुरणाची पोळी करायला. मला लवकर लवकर जमत नाही, तर त्याच बनवतात पोळी नेहमी घरी. तर ते गरम गरम पोळ्या टाकत असते, मी तोपर्यंत बाकीच्यांना जेवायला वाढून देते. नंतर बघा त्यांनी कशी हातावर घेऊन पलटवली पोळी. खूप छान पोळी बनवली गोल गोल.
त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवले. पाऊस खूप आल्यामुळे बैलजोडी आलीच नाही आमच्याकडे आज पूजा करण्यासाठी. पाच वाजले होते. शहरात माहीत नाही पडत बैलपोळा फुटला का नाही, खेड्यात कसं माहीत पडते. पोळा फुटल्यावर काकडी फोडायची असते दारात. तर आत्यानं काकडी फोडून घेतली आणि काकडीचे काही भाग तुकडे घरात फेकले आणि देवाला नैवेद्य दाखवला काकडीचा आणि प्रसाद म्हणून सर्वांना काकडी वाटली. आम्ही प्रसाद हा काकडीचा असतो पोळ्याच्या दिवशी. आज बैलजोडी आली नाही, पण एक गाय आली. ती नेहमीच येत असते नैवेद्य खाण्यासाठी. तिला नैवेद्य लावला आणि तिचा आशीर्वाद घेतला मी. नंतर बघा आम्ही आज काय बनवलं. पुरणाची पोळी आहे, आलू वांग्याची भाजी, भात, भजे, धोप्याच्या पानाची वडी, कढी, तूप या सर्वांनी जेवायला. तर मामाजी जेवत होते, आत्या अनन्याला जेवायला चारत होती. ते बघा व्हिडिओची कॅमेरा दिसत आहेत, नाटकं करत होते जेवणासाठी. नंतर अनन्याच्या बाबाला पण जेवायला दिलं. आज उपास होता, आम्हाला पण भूक लागली, तर आम्ही पण लवकर जेवण करून घेतलं दोघींनी. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. काळजी घ्या सर्वांनी.